दोन दिवसापूर्वी अशी पण बातमी आहे की अ, एकनाथ शिंदे अ, राज ठाकरेंना भेटून आलेत. तर मला शिवसेना आणि मनसे एकत्र येण्यापेक्षा शिंदे आणि अ, राज ठाकरे एकत्र येण्यात फार इंटरेस्ट आहे, कारण मला असं वाटतं की बाळासाहेबांच्या वेळेला ते दोघंही कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि बाळासाहेबांचा विचार पुढे जा नेणारे हे दोघंही आहेत. तर मला असं वाटतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यापेक्षा एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र आलेलं मला जास्त आवडेल आणि काहीतरी प्रभावी राजकीय अ, त्याच्यामधून घडामोडी घडू शकतात, प्लस महाराष्ट्राचा विकास ते करू शकतात असं मला विश्वास आहे.
म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील असं तुम्हाला वाटत नाही?
म- अ, मला वाटण्यापेक्षा मला नाही वाटत की अ, त्यांनी एक- एकत्र यावं, कारण त्याच्यातून या- त्यांना यायचं असतं तर याच्या आधीच आले असते ते, कारण बाळासाहेबांच्या विचाराने किंवा त्यांच्या एकत्र अ, राहण्याने काय होणार होतं सगळ्यांनाच माहिती होतं. पण त्यांना जर यायचं असतं तर आधीच आले असते. ते आतापर्यंत आले नाहीत म्हणजे याच्या पुढे पण येतील असं वाटत नाही. पण एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येण्यात म्हणजे फार अ, सगळ्यांचंच भलं होईल असं मला वाटतं.
नेमके काय परिणाम होतील राजकारणात जर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र आले तर?
खूप मोठा परिणाम अ, विरोधी पक्षांवर होऊ शकतो, कारण दोघांचीही ताकद सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे अ, सगळ्या मराठ्यांना किंवा असं म्हणू शकतो की सगळ्या हिंदू बांधवांना एकत्र करण्यात ते दोघंही यशस्वी ठरू शकतात. म्हणजे भाजप किंवा इतर काँग्रेस, राष्ट्रवादींना चांगला वचक बसू शकतो जर ते एकत्र येतील तर, मला असं वाटतं. आणि तसंही येणाऱ्या अ, पुढच्या निवडणुकांमध्ये जर ते एकत्र आले तर बऱ्यापैकी सीट्स त्यांना मिळू शकतात असं मला वाटतं.